G T V Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी पाण्याच्या पिण्याच्या पाण्यापासून वंचित. मालेगाव तालुक्यातील जोडगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेला गेली तीन ते चार वर्षापासून पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागत आहे. मालेगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जोडगव्हाण येथील जिल्हा परिषद शाळेसाठी कायमस्वरूपी पाणी मिळावं यासाठी अनिल पाटील यांनी गटविकास अधिकारी, जिल्हा अधिकारी, पालकमंत्री, खासदार यांना वेळोवेळी निवेदन देऊन गावात उपोषण करून सुद्धा अद्याप जिल्हा परिषद शाळेकडे सर्वांनी दुर्लक्ष केलंय. अनिल पाटील यांनी मालेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना भेटण्यासाठी गेले असता तेथील हजर असलेल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना उडवाउडवीचं उत्तर देऊन ऑफिसच्या बाहेर जाण्यास सांगितलं असल्याचं अनिल पाटील यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय. भर पावसाळ्यात विद्यार्थ्यांना पिण्यासाठी वणवण भटकावं लागत असल्यामुळे विद्यार्थी अनेक रोगांना बळी पडत आहे. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असून येत्या आठ दिवसात जिल्हा परिषद शाळेला कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा जोडगव्हाण येथील रहिवासी अनिल पाटील यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
नमस्कार, मी अनिलराव पाटील, गाव जोडगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. जिल्हा परिषद शाळा तीन वर्षापासून सातत्याने शाळेमध्ये पाणी नसल्यामुळे वारंवार तक्रार करत असल्यामुळे असल्या असं आहे, तरीसुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी नाही आहे. तर काल मी <clears throat> जिल मालेगाव बी डी ओ साहेबांना भेटण्यासाठी गेल्यास तर बी डी ओ साहेबांच्या ऑफिसचे जे कर्मचारी आहेत त्यां त्यांना मी जिल्हा परिषद बी डी ओ साहेबांचा नंबर मागितला, तर त्या म्हटलं की आमच्याजवळ नंबर वगैरे नाही आहे. तर म्हटलं तुम्हाला माहिती आहे तीन वर्षापासून विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाणी नाही आहे, तर आम्हाला काय घेणं देणं आहे, विद्यार्थी मरो तिकडं, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, आम्ही आमचं बुवा. आणि मी स्वतः बी डी ओ साहेबांना जिल्हा परिषद शाळेला पाणी देण्यास पाणी नाही देण्यासाठी विनंती करेल. आणि माझ्याशी खुल ख माझी लायकीसुद्धा काढण्यात त्यामध्ये काढण्यात आलेली आहे. आणि त्या महिलेंनी पंचायत समितीमधील सर्व पदाधिकारी माझ्या अंगावरसुद्धा आणण्याचा प्रयत्न केले आणि ते पदाधिकारीसुद्धा माझ्याशी वाईट शब्दाने बोललेले आहेत की आम्ही तुमचे नोकर नाही आहे, तुम्ही तुमचं काम बघा. तर माझा प्रश्न प्रशासनाला हे आहे की मालेगाव तालुक्यातील जितकेही जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना जर काही झाले तर याला पुरेपूर जबाबदार बी डी ओ आणि यांच्या खालील कर्मचारी असतील याची प्रशासनाने नोंद करणे. आणि याची तक्रार मी मुंबई कमिशनर यांना केलेली आहे आणि तातडीने जिल्हा तमाम मालेगावातील जिल्हा परिषद शाळेंना पाण्याची व्यवस्था करून देण्यात यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.